India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाइन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी.
माझे नाव दर्शन लक्ष्मण देवकते. मी आता पहिलीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव छाजेड विद्यामंदिर नांदगाव. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्ही ते ती माहिती शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचं पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळकांचा जन्म छप्पन रोजी तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी जिल्ह्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई, वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. ते लहानपणापासून अतिशय हुशार होते. त्यांना वाचनाची खूप आवड होती. त्यांनी लोकांसाठी दोन वर्तमानपत्रे काढली. त्यांचे नाव केशरी मराठा दिले. लोकांनी त्यांना नेता म्हणून स्वीकार केला. त्यामुळे त्यांना लोकमान्य ही पदवी देण्यात आली. स्वराज्य हा माझा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. तो मी
वेळ.
त्यांचा मृत्यू एक जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मुंबई येथे झाला. एवढे बोलून भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.